छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि त्यांना मानाचा मुजरा. सकाळ सकाळ एकदम फुल एनर्जेटिक होऊन आपण आपल्या राईडला, आपल्या व्लॉगला सुरुवात करत आहोत. धुक म्हणजे इकडे जरा धुकं बघा किती आहे अचानक या मानगावच्या पुढे धुकं बघा. बाई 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 बाई, समोर रस्ता दिसत आहे. हा बघा, हा आपला इकडे आहे. बस.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. रात्रीचे वाजले तीन आणि मी परत निघालो गावी. आता गावी जायचं कारण एवढंच आहे. हां घेतलं. आता गावी जायचं कारण एवढंच आहे, पप्पूच्या बहिणीचं लग्न आहे, तिची फक्त आपण हळद अटेंड करणार आहोत आणि तिथून आपण जाणार आहोत अलिबागला. निखिलचा म्हणजे माझ्या मेवण्याचं चहा पाण्याचा प्रोग्राम आहे. तर ती दोन दिवसाची जर्नी आहे. आता सुरुवात करतो इथून. मी आता चाललोय सांता सांताक्रूजला. सांताक्रूजला अतुल आणि अमृत मिळणार आहे. तर बघूया आता. आणि खास आकर्षण म्हणजे एक मिनिट तुम्हाला दाखवतो. एक म्हणजे खास आकर्षण म्हणाल तर आपण बरेच दिवसांनी केतनची गाडी घेऊन चाललोय. आपली गाडी घेऊन चाललोय. भाव वन साईड सोडायला बिडायला आला एकदम. आता केतनच्या गाडीवरती आजची जर्नी आहे. खास गोष्ट आपण हे एक लावून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला एक वेगळा वेगळ्या अँगलने गोप्रोवरती शूट करायला. बघूया कसं वाटतंय, कसं होतंय. चला भेटू दोन दिवसांनी. बाय.
तर मंडळी, आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. आपण फायनली बरेच दिवसांनी केतनची गाडी घेऊन चाललो आहे. सगळ्यात पहिलं जरा पेट्रोलची टाकी फुल करूया आणि मग वचवार वारा कूप्स करून टाकूया.
चला पेट्रोल भरून घेऊया. तर मंडळी आपण आता हायवेला लागलोय, आपल्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. आवाज येतोय की नाही एकदा चेक करावं लागेल, मला असं वाटतंय थोडं डाऊटेबल आहे. आणि हेल्मेट आता थोडा लूज व्हायला लागलाय. <laughs> केतन मला जाम शिव्या घालणार आहे माहिती नाही. हा हेल्मेट मला वाटतं एकदाच एकदाच एकदा की दोनदाच वापरलाय आणि बाकीच्या वेळेस मीच वापरलाय. भावाला गिफ्ट पण मीच केलेलं, मी आणि त्याच्या एका मित्राने. पण ठीक आहे, नो इश्यू, काय विषय नाही. थोडीशी गफलत होते, आरशे केतनचे वेगळे आहेत त्यामुळे. आणि आपण मॅक्स टू मॅक्स ह्या एवढ्या स्पीडला जाणार आहोत, ह्याच्यावरती नाही, ह्याच्यावरती गरज पण वाटत नाही, कारण की आपल्याकडे दोघं आहेत ते ॲक्टिव्ह वाले. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि त्यांना मानाचा मुजरा सकाळ सकाळ एकदम फुल एनर्जेटिक होऊन आपण आपल्या राईडला, आपल्या व्लॉगला सुरुवात करत आहोत. तर व्लॉगमध्ये एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की जय यांचा जयघोष झालाच पाहिजे. अरे देवा, मध्येच खड्डा आला बाई, मध्येच थोडंसं केतनने मला बजावून सांगितलंय की खड्डा बिड्डात गाडी टाकू नको. आता भावाची गाडी आहे तर थोडंसं भावाच्या हिशोबाने गेलं पाहिजे. काय बोलता, बरोबर ना? कमेंट करून सांगा, भावाची गाडी आहे तर भावाच्या हिशोबानेच गेलं पाहिजे का नाही? चला, व्ह्यू तर चांगला येतोय, आता भेटूया त्या लोकांना.
आणि हे आपले दोन्ही दोन्ही पंटर लोक आलेले आहेत. क्या बात आहे. हेल्मेट कुठे आहे? भाड्याचा.
तर मंडळी आपण आता निघतोय, दोन्ही पब्लिक आपली रेडी आहे आणि आपण हे स्टार्ट मारलेलं आहे. चला, थोडी गाडी बिडी बघून एकदम प्रॉपर लेवलला ह्याला जाऊ दे. चला, बरेच दिवसांनी आपल्या मित्राबरोबर राईड पण आहे. आपल्या मित्रांबरोबर आम्हाला फक्त आमच्या जाडीची कमी वाटते. सोबत आजा पण ना, आजाला आपण खेडला पिकअप करणार आहोत. ठीक आहे, बाप्पू ऑलरेडी गेलेला आहे. चालायचं जे काय विषय असेल तो, पण जाडीला मी मिस करू. जाडी तुझी आठवण येईल भाई या ट्रिपला. मी जसं म्हणालो जसं की सोलो जो राईड करेल ना सोलो, तो स्वतःशी गप्पा मारता मारता, म्हणजे या ब्लॉगिंगमध्ये किंवा या मोठ्या ब्लॉगिंगमध्ये स्वतःशी गप्पा मारता मारता तो बऱ्याच गोष्टी स्वतःबद्दल पण जाणून घेऊ शकतो, स्वतःबद्दल म्हणजे एक्सप्रेस करू शकतो लोकां लोकांसमोर, थोडंसं बोलण्याचा कॉन्फिडन्स वाढतो, बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे मला नेहमी प्रयत्न करेन जास्तीत जास्त मोटो ब्लॉग बनवायचा, पण बघूया. भाव बघा एकदम मच्छा होत आहेत कसे, मच्छाएंगे मच्छाएंगे. आपल्याकडे ऍक्टिव्ह असते पण आपल्या भावाची मेहरबानी, आपल्याकडे बाईक आहे. ठीक आहे, ऍक्टिव्ह आणि बाईक काय एवढा फरक नाही, राईड करणं जास्त महत्वाचं आहे.
चालवेल मी थोडाशी तरी, थोडीशी तरी चालवणार मी मला.
पुढे घ्या पुढे वा. अमृत बोलतोय थोडीशी तरी चालवेन मी. <laughs> मंडळी बोलता बोलता एक म्हणजे असं चालत चालत एक इच्छा झाली सांगायची की एक दिवस असा येईल की पुढे जे दोघे जण चाललेत ना, आज त्यांच्याकडे पण ऍक्टिव्ह आहे, माझ्याकडे पण ऍक्टिव्ह आहे. मी भाड्याची गेलो घेऊन आलो बाईक, पण आमच्या तिघांकडे, आमच्या चौघांकडे, बप्पू पण आहे आपला भाव, एक दिवस असा येईल की आमच्या चौघांकडे एक फिरण्याला एक बाईक आणि एक चांगला सेटअप असेल, तिथे आम्ही लॉंग राईड मारू शकतो. अशी खूप माझी मनापासून इच्छा आहे. माझ्या भावांकडे पण असलं पाहिजे. आणि भाव एकदम एकदम वन साइड हात बीत सोडून चालत आहे. तर मंडळी आम्ही जरा इथे चहा कॉफी घ्यायला थांबलोय. आता आपण पनवेल सोडून जो मुंबई गोवा हायवे हायवे लागतो त्या हायवेला आहोत. मोठमोठे डंपर तर दिसत आहेत. आता थोडं चहा पाणी करूया आणि रिलॅक्स होऊया. आणि भावाच्या केसांना इज्जत आहे बघा, खाजवतो बघा कसा खुरप्या साला.
मंडळी, आपला चहा पाणी झालेला आहे. चहा नाही, सॉरी, कॉफी आणि पाणी झालेलं आहे. आणि आपण आता निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला. आता इथून नॉनस्टॉप जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघूया एकदा अजाशी कॉन्टॅक्ट करून, अजा कुठे आहे, कसं काय. जर अजा दापोलीची बस पकडून दापोलीला येणार असेल तर मग आपण डायरेक्ट लोणेरे मार्गे जाऊ, नाही तर मला एकट्याला परत जाऊन त्याला आणावं लागेल, तो लेट बीट येणार असेल तर. असं काहीतरी विषय करावा लागेल, कारण की नाही तर मग जसं पहिलं ठरलं असं की खेडवरून खेडवरून त्याला पिकअप करायचं आणि जायचं असं. आता कुठला ऑप्शन बेटर पडतो तो बघूया. आणि लाईट बऱ्यापैकी आहे की त्यांच्या गाडीची ना. आता मी अप्पर मारलाय, हा डिप्पर आहे, हे बघा, ठीक आहे. आणि अमृत बघा, अमृत याला ह्याला काय करशील याला भाऊ, गाडी बिडी काय बघतच नाही. म्हणजे आपण नागोठण्याच्या आसपास पोचलोय. रस्त्याला बघा थोडंसं धुकं, थोडंसं जास्त नाही, या साईडला लेफ्ट साईडला थोडं जास्त आहे, इथे झाड आहेत तिथे. आणि रस्ता अजूनही खराबच आहे भाई. रस्त्याचं तर काय मला वाटतं उगा आयुष्यात कधी हा रस्ता सुधारायचा नाही. आता आम्ही नागोठण्याला त्या पालीच्या रस्त्याला थोडंसं कॉर्नरला थांबायचा असा विषय झाला. इथं शेकोटी टनाटन पेटली रे भाई मागे. शेकोटी नाही जळवलं ती होळी होळी जळवलं नाही. <laughs> तर आता बघूया थोडंसं एकदा त्या पालीला जो रस्ता जातो नागोठण्याच्या पुढे, तिथे एकदा एक होल्ड घेऊया आणि मग पुढे बघू. अजाचा अजून फोन लागत नाही आहे, त्यामुळे काय अजून ठरत नाही आहे कुठून जायचं, बघूया.
म्हणजे आम्ही परत एक होल्ड घेतलाय चहाचा आणि मॅगीचा. थोडंसं गरम गरम काहीतरी खाल्लं गेलं पाहिजे म्हणून. अजून कोलाडला पोचलो नाहीये. कोलाड गेला मला वाटतं, इंदापूरला, इंदापूर येईल. आणि मंडळी गरमागरम मॅगी आले, वाफा आणि वाफा निघतात. मॅगीची मजा घेऊया.
म्हण तर मंडळी आपण निघालोय नाश्ता विष्टा करून आणि सूर्यदेवाचं काय बोलतात ते आगमन झालेलं आहे सकाळ सकाळ. म्हणजे सूर्य एकदम घसघशीत उगवलेला आहे आणि फुल आता प्रकाशामध्ये, फुल उजेडामध्ये आपण जाणार आहोत.
थोडा ऊन पण मिळेल कदाचित आपल्याला, बघूया. थोडीशी मॅगी खाल्ली गरमागरम, त्यामुळे जरा बरं वाटलं, खूप जरा एकदम रिलॅक्स वाटलं. बॉडी थोडी गरम झाली कारण की थंडी भरपूर आहे आणि बाईकवरती तर बॉडी जास्त थंडी वाजणार. मंडळी आपण आता इंदापूरला पोहोचलोय. हळूहळू थोडा थोडा उन्हाचा म्हणजे उन्हाची उष्णता किंवा उन्हाचा थोडासा असा उबटपणा जाणवतोय. अजयाचा आत्ताच फोन आला, अजय एक पाऊण तासात बोलला पोहोचतो, म्हणजे एक तास पकडा की तो भरणा नाक्याला पोहोचतो. आम्हाला पण अजून इथून एक तास जरा पंधरा वीस मिनिटं एक्स्ट्रा लागतील थोडेसे. ते काय आलं?
कॉफी पियायचे.
अरे अजय आला बुवा.
दोन वेळा पेंगलो मी, दोन वेळा लिटरली. आता झालो ना काय जोडी गाडीवर आहे. बॉस, सूर्य उजळला की पावर गेली.
अमृतला जरा पेंग होत होती, त्यामुळे थोडा कॉफीचा विषय झाला. तर बघा इथे आहे काय.
काय आहे? मला वाटलं पटापट याल तुम्ही लोक.
पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हा.
अजय येईल वा, पाऊन तासात येईल, पाऊन तासात आलाय. मजा येते आता जरा गाडी चालवायला मजा येते. मध्ये थोडासा झोपवणा डुलक्यांचा विषय होत होता आणि I think मला वाटतं खड्डा आलेला आहे अशा प्रकारे. आणि आज सिंगल रस्ता झाला. आता मला वाटतं मानगाव येईल पटकन. कडक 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 स्वप्नात आले माझ्या माझ्या गुरुदेव दत्त. गाणी मी लावलेत खरी, पण ते अशीच वाजतायत. कुठली काय एवढं काय हाच वाजला पाहिजे. माझ्याकडे प्लेलिस्ट, आपण तर कधी गाणी ऐकत नाही जास्त सहसा, त्यामुळे प्लेलिस्ट पण रेडी नाही आहे. हा बघा, मानगावचा बऱ्यापैकी रस्ता मोठा केला, पहिला तर जरा लहानच होता, तरी पण इथे ट्रॅफिक होतं. आता तर बायपासचा रस्ता करतायत, तर कधी होईल देव जाणे. इकडे धुक म्हणजे इकडे जरा धुकं बघा किती आहे अचानक या मानगावच्या पुढे धुकं बघा. बाई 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 बाई, समोर रस्ता दिसत नाही एवढं धुकं वाढलंय. अचानक वाढलंय, अचानक वाढलंय धुकं.
अमृतला कॉफी प्यायची, पण ते मी फोर्टी फाय वाली कॉफी अमृतला आज पाजणार शंभर टक्के. काही ते नाही. कडक कडक भावाने व्हिडिओ काढले आपले. व्हिडिओ मला जी पाहिजे होती ती व्हिडिओ निघालेली आहे. मी अमृतला सांगणार होतो मला की व्हिडिओ पाहिजे म्हणून. भाई हे बघा काय यांचा विषय आहे बघा आईच्या गावात. आता हा जास्त अंगाला हे व्हायला लागलाय, झोंबायला लागलाय, झोंबाला.
असते कॉफी म्हणजे या कॉफीचा फ्लेवर एकदम वेगळाच आहे. कशात काय म्हणत I don't know. वो तो कप दे ना. हाँ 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 वही वही, उसमें पीने के लिए फील आता है भाई. आता आम्ही दोघांमध्ये तीन केलेत. कॉफीची खासियत वेगळी आहे की जेव्हा आपण कॉफी लास्टला पितो तेव्हा एक वेगळीच फ्लेवर, वेगळाच टेस्ट राहतो. आपले भाऊ दोघं जण तिकडे आहेत. कॉफीचा कलर तर बघा. हे कुठे आलाय? आम्ही काय येडे आहेत का?
त्यामुळे तुझी एक गाडी इकडे तिकडे दोन गाड्या लावल्या.
कॉफी पिऊन बघ
एवढ्या रस्त्यात थांबण्यापेक्षा चल ना तिथे शांतीत उभे राहू. चल हेल्मेट घेऊन चल, वाटलं गाडीला काय नाही चोरणार तो.
काय रस्ता आहे बघा भावानं, काय रस्ता आहे बघा. गाड्या एकदम सन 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 करत चाललंय एकदम टकाटक. आणि भाऊ आपल्याला टॅकल करायला बघतोय. नाद आहे का नाद?
अरे ते चणे, शेंगदाणे आणि ते वाटाणे असतात ना, मस्त भेटतात तिथे.
मंडळी अतुल इथे आपल्याला एका ठिकाणी पोलादपूरला घेऊन आलं की जिथे ह्या काकांकडे चणे फुटाणे वाटाणे खूप चांगल्या पद्धतीने मिळतात.
ते चणे, शेंगदाणे आणि
काकाने अजून दुकान लावलं नाही, पण आपण थोडंसं वाट बघूया, घेऊनच जा. आणि पुढे बघा सुकी मच्छी एकदम वन साईड आहे. पोलादपूरला मी पहिल्यांदा घुसलो इकडे.
चणे, शेंगदाणे, पिवळेवाले फुटाणे आणि लाल चणे काय असतात ना.
मंडळी आपण फायनली कशेडी घाटात आहोत. I think आपल्याला आता टनेल कधी लागेल माहीत नाही, कारण की बरेच वर्षांनी आलो ह्या रस्त्याने, त्यामुळे सो थोडंसं कन्फ्युजन आहे. बघूया, अतुल तर घेऊन तर चाललंय. टनल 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 फक्त दहा मिनिटाचा टनल आहे असं म्हणतायत की फक्त दहा मिनिटाचा, दहा मिनिटात आपण तिकडे पोहोचतोय, म्हणजे आपला जवळजवळ अर्धा तास काहीतरी वाचतो. आयला या डंपरवाल्यांच्या जागाच देत नाहीत. तर मंडळी फायनली आपल्याला बोगदा, आपला जो टनल आहे तो लागला आणि मी फर्स्ट टाइम आलोय. बोगदा चालू झाला या रस्त्याने. आजूबाजूला काय चाललंय काय माहिती, अजून खाणी बिणी काय ना काहीतरी खोदकाम सगळं चालू आहे. आता हा टनल केवढा आहे कसा आतमधून थोडंसं बघूया. टनलच्या जवळपासचा रस्ता पण धड नाही, कोरीव काम नक्षीकाम सगळं झालेलं आहे आणि टनलचा रस्ता धड नाही. आ कडक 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 काय टनल आहे हो, दर्जा एकदम रे, दर्जा दर्जावाला टनल एकदम. लाईट का मध्ये मध्ये गेले? हे डायव्हर्शन विवर्शन आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. आता इथे पाणी बिणी पण साचलंय. हे कुठलं पाणी पडतंय? वरून गळती लागली बाई. मला मी बा लहान असताना आपल्या त्या टनल मधून गेलेलो, जो मुंबई पुण्याचा आहे तो. पण आता बरेच वर्षांनी अशा कुठल्या तरी टनलमध्ये, तो पण कोकणातल्या टनलमध्ये आलोय. थोडीशी पाण्याची गळती होते, त्यामुळे जरा फाटते आहे माझी, भीती वाटते मला वरून काहीतरी पडलं तर फायनल डेस्टिनेशन सारखा आणि आपलं काम पच्चीस झाला तर, अशी थोडीशी भीती आहे. आणि हा माणूस कुठे झाला चालत चालत.
भारी भारी फिलिंग आहे, भारी फिलिंग आहे रे. अतुल बाबा एकदम जवळ येऊन टर्न मारलाय. लाईटी बिटीचं काम चालू आहे. आपण एका साईडनेच जाऊया अतुलच्या मागोमाग आणि टनल एन्जॉय करूया. आता दहा मिनिटाचा टनल तर शूट नाही करू शकत, त्यामुळे आता बंद करतो मी. दहा मिनिटं का आला? अरे आला भैया, हा काय बोलतो दहा मिनिटाचा टनल आहे, दोन तीन मिनिटं पण नाही झाली. कडक कडक कडक. हा, आत्ता असं काहीतरी वाटलं की कोकणात काहीतरी एक वेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट झाली. मंडळी आपण आता पोचलोय काळकाई मंदिराच्या इथे. I think ही बघा हीच कमानी आहे. हा बघा हा आपला इकडे आहे. बस गॉगल कोणाचा आहे भाड्याचा? शिवाय देऊ नको, ब्लॉग चालू आहे. तो तो अरे तो अतुल पुढे थांबला बाबा,
हा कुठं आहे?
का झाला भाऊ?
हा कुठं राहिला?
नाही, आपण आपल्या आत्याच्या दुकानावरती आलोय, मेन रस्त्यालाच आहे. आता इथे जरा पेटपूजा करूया आणि मग निघूया. चला आत्या आहे का बघूया, मामा तर दिसतात.
म्हणजे नाश्ता झालाय, आता आपण इथून निघायचा विषय करा. भावाची कॉफी चालू आहे.
मंडळी आपण आता इकडे आपला कुठे माहिती आहे, आपला खेडच्या आतमध्ये शिरलोय आपण दापोली खेड रस्त्याला, आणि एकदम अवस्था बिकट आहे या रस्त्याची. रस्त्यांच्या बाबतीत इथल्या काही रस्त्यांच्या बाबतीत न बोललेलं बरं, कारण की ते रस्ते मॅटर नाही ना करत. रस्ते थोडी मॅटर करतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात, पण रस्ते ना मॅटर करत. आता कुठपर्यंत खराब आहे काय माहिती, मध्ये मध्ये काम पण चालू होतं, व्यवस्थित आहे का ना काय माहिती. अमृत मला शिव्या घालणार आहे, बोल कुठला रस्ता आणला, आईला रस्ता पूर्ण खराब आहे, कुठे राहिले लोक.
पूर्ण पूर्ण रस्ता खराब आहे. असेच सगळे पॅच. आता हा जरासा आला चांगला, हो का, परत लगेच जरासा खराब आला, परत जरासा चांगला आला, हा बघा परत खराब आला. तेच चाललंय, तेच चाललंय फक्त. या लोकांसाठी थांबावं लागेल. आता घरी जाऊन रिसॉर्टला जायचा प्लॅन चाललाय. Let see. मंडळी आपण फायनली वाकोलीत पोचलोय. खेडपासून वाकोली जातो, पुढे दापोलीचं मला तर लक्षात येत नाही मी गणपतीत गेलो की नाही, पण खेडपासून वाकोलीपर्यंतचा रस्ता एवढा थर्ड क्लास आहे ना, माझ्या तोंडात नुसत्या शिव्या शाप आहेत भाई, खरंच एवढा थर्ड क्लास आहे ना, एवढा थर्ड क्लास. अजून तो अजून त्या रस्त्याचं काम होत आहे, अजून होतच आहे. मी काय बोलणार भाई, खरंच चांगल्या चांगल्या गाड्यांची वाट लागून जाईल अशी कामं आहेत ते. कुठे गेला?
त्यांचो
चालवतोय
आणि मागं बसून आलो एवढा फिरून आलो तिथं परवा.
तू भा, जीवाच्या पलीकडे सांभाळ आणि चालव. बस बस चल, का त्याच्या मागे बसतोय?
सर ना बॅग पुढे घेऊ नाही झाट्या बसू कुठं मागाशी म्हणून बसलो नाही. अजून किती किलोमीटर आतमध्ये आलं?
नाही आता आलो बा. मला काहीतरी भलतंच वाटतं. त्या गाडीवरून डायरेक्ट ह्या गाडीवर आलो ना. हा आता आपण जिथे राईट टर्न मारला ना, मी बसने आलो ना, तर तिथे उतरतो. हा मेन रस्ता आहे खेड दापोलीचा.
हो
सरळ रस्ता हा इकडे सरळ रस्ता दापोलीला गेला, दापोली सिटीत. हे बघ, हे ब्रेक बघ.
पाटणा रस्ता वाले
अरे या रस्त्याला आठ दहा वर्ष झालेत.
त्याचं काम चालू आहे. म्हणजे खूप वैताग आला, लिटरली खूप वैताग आला. थोडंसं गाडी स्विच केलं आहे, भावाला गाडी चालवायची आहे त्यामुळे गाडी मी स्विच केलं आहे. भाव कसं चालवतं काय माहिती, त्याला बोललोय खरा सावकाश चालव म्हणून. अजय याची गाडी चालवून बघा नंतर, तू चालवून बघ, ब्रेक लागली तर सांग मला. अरे बा, आमची इथून चालू होते सगळी, ही आमची सगळी घर आहेत. आमचा राधाकृष्णाचं मंदिर.
हे तुमचं घर.
हे भावा आपलं घर. काय असं सोडू नका, सोडू नको, न्यूट्रल कर आणि हे कर.
चल कर लावड्या.
हा आणि आणि आता बंद कर.
रात्री म्हणलेलं तुझी गाडी देऊन टाक. हो.
चला फायनली आपण पोचलोय. आता चावी घेऊया तारा इकडून. ए तारा आहे, तारा आहे.